आचार्य रंगा चौक नवरात्र महोत्सव बहुउद्देशीय मंडळाच्या वतीनं मोठ्या उत्साहात मिरवणूक काढून घटस्थापना करण्यात आली.
आचार्य रंगा चौक नवरात्र महोत्सव बहुउद्देशीय मंडळाच्या मिरवणुकीची सुरुवात भद्रावती पेठेतून करण्यात आली. मिरवणुकीत लेझिमचा ताफा आणि महिला टिपरी पथकाचा समावेश होता. यावेळी महिलांनी बहारदार टिपरीचं सादरीकरण करून लक्ष वेधून घेतलं. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या तालावर बहारदार असे लेझिमचे डाव सादर केले. दरम्यान मंडळाचे प्रभाकर गणपा आणि हरिप्रसाद चरकुपल्ली यांनी नवरात्र उत्सवात आयोजित कार्यक्रमांची माहिती दिली. या मिरवणुकीत मंडळाचे अध्यक्ष श्रीधर दंडी, पुरुषोत्तम उडता, विलास सोमा, सागर बल्ला, प्रभाकर पोगुल, मधुकर सानम, प्रशांत इंजामुरी, निलेश मच्छा, अमर बोगा, चंदा चरकुपल्ली, लावण्या मच्छा, पल्लवी अरकाल, शालिनी सोमा, तळंगे मॅडम, उमा चरकुपल्ली, गीता सोमा, अन्नपूर्णा सोमा, प्रभा चिप्पा, मेघना कनकट्टी, सौंदर्या गड्डम, आकांक्षा हबीब, अनिता बारड, नंदिनी बारड, श्रद्धा उडता, समृद्धी गणपा, नेहा जिंदम, ज्योती जिंदम, युतिका पोगुल, वीणा गिडवीर, रामेश्वरी श्रीरामोज, हरिका श्रीराम, वैष्णवी कैंची, पूजा मार्गम, सुमन हबीब, प्रेरणा हबीब यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मिरवणुकीत सहभागी झाले होते.
यंदा बी लेझिम व गरबा, संस्कृत कार्यक्रम, भक्ती कार्यक्रम आणि महाप्रसाद इत्यादी 9 दिवस 9 कार्यक्रम असतो आणि सकाळी महापारायण असतो आणि शेवटच्या दिवशी गरबाच्या दिवशी गरबा होतो लास्ट दिवशी.
आज आपल्या मंडळाचे 54 वर्ष चालू आहे. तर ह्या 54 वर्षी भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे. ह्या मिरवणुकीत लेझिम व महिलांचा गरबा, दांड्या वगैरे या दांड्या वगैरे आहेत आणि तसेच सालाबादाप्रमाणे धार्मिक कार्यक्रम व महाप्रसादाचा कार्यक्रम, ओम चंडी हे सर्व कार्यक्रम आयोजित केलेले आहेत.